काय बाजार आहे?
250 रुपये मागे.
किती प्लॉटला खर्च आलाय? खर्च किती आलाय प्लॉटला?
एक 70-80 हजार रुपये आलाय.
आतापर्यंत किती तोडं आले?
दुसरा तिसरा.
दुसरा तिसरा.
कालपर्यंत
कारपर्यंत काय भाव होते?
310, 350.
आज काय माग?
आज मागायला 200, 250 पर्यंत.
काय बाजार लावला?
काय बाजार लावले?
बाजार लावलाय 211 रुपये.
211. कालपर्यंत कसे?
माल घे जरा, माल बघ. 250-300 रुपये.
250-300.
मालाचं घे जरा. परिस्थिती तर कळू दे काय झालं ना. शेतकऱ्याची बाईट घे.
काय बाजार आहे?
आहे 200-250 रुपये.
कशी मागितली?
200 मागे.
कोणती व्हरायटी? किती तोडं आले?
8 आहे.
खर्च किती आला?
लाख.
किती अपेक्षा आहे?
250 पर्यंत.
अरे जा बाबा, जा, लगा फटाक से खाली करके खा जाएगा, बाद में जाम लगेगा तो फिर और लफड़ा आएगा.
कशी मागितली?
100 रुपये.
कोणती व्हरायटी? किती तोडा आहे? खर्च किती आला? काय अपेक्षा आहे?
आता 100 काय 150 रुपयेपर्यंत तरी जायला पाहिजे.
कशी माहिती टमाटर? कोणती व्हरायटी? आतापर्यंत किती खर्च आला?
तुमच्या मला जरा क्वालिटी दिसत नाही.
कसा मागितला मला?
200 रुपये माहिती.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 225, 250.
कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी? कशी मागितली?
100-150 रुपये.
तुमची काय अपेक्षा आहे?
आतापर्यंत किती खर्च आला? खर्च किती आलाय? काय अपेक्षा आहे?
250 रुपये.
किती व्हरायटी आहे आपली? हा, काय किती खर्च आला?
खर्च आला असेल 1.5 लाखाचा.
कशी मागितली?
160.
आतापर्यंत किती खर्च आला प्लॉटला?
शेवटपर्यंत आता तरी 1.5 लाखाच्या पुढे जाईल.
काय अपेक्षा आहे?
आता मंदीमुळं तशी असे 200च्या अपेक्षा होती, 160 मागे.
160ने. धन्यवाद.